दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल पनामाचे राष्ट्रपती जोस राऊल मुलिनो यांची भेट घेतली. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात जनमत तयार करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची होती. या शिष्टमंडळानं पनामाचे परराष्ट्रमंत्री झेवियर मार्टिनेज आर्चर यांची देखील भेट घेतली आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार झालेल्या आणि संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोष जाहीर केलेल्या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांची उपस्थिती असलेली छायाचित्र दाखवली. यावेळी पनामाच्या परराष्ट्रमंत्र्यांनी दहशतवादाच्या विरोधात पनामा भारताच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल इटलीच्या परराष्ट्र व्यवहार आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य मंत्री मारिया त्रिपोडी यांची भेट घेतली आणि भारताची दहशतवादाविरोधातली भूमिका मांडली. द्रमुक खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालच्या सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळानं ग्रीसचे परराष्ट्र उपमंत्री आणि इतर अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि भारताच्या न्यू नॉर्मल भूमिकेबद्दल माहिती दिली. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं इंडोनेशियाचे परराष्ट्र व्यवहार उपमंत्री आरिफ हवास ऑग्रोसेनो यांची भेट घेतली. पहलगाम हल्ल्याबद्दलची माहिती त्यांना दिली. यावेळी इंडोनेशिया सरकारने देखील या हल्ल्याचा निषेध करत भारताच्या दहशतवाद विरोधी भूमिकेला पाठिंबा दिला. दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर असलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या शिष्टमंडळानं काल केपटाऊन इथे उपमंत्री केनेथ मोरलँगो यांची भेट घेतली. या काळात भारतासोबत दहशतवादाविरोधात उभं राहिल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. भारताचे पर